पवित्र असलेल्या आणि ज्ञान मंदिर म्हणून समजल्या जाणाऱ्या शाळेमध्ये विद्यार्जन करणारे विद्यार्थी आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षकाला महत्त्वाची भूमिका निभावी लागते. पण हेच गुरुजी जेव्हा या पवित्र स्थळाचे पावित्र्य राखत नाही तेव्हा त्या विद्यार्थ्याचे भवितव्य तर धोक्यात येते. असाच एक प्रकार वैजापूर तालुक्यातील शिऊर केंद्रातील बागायतदार वस्ती येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये घडलाय. येथील गुरुजींनी चक्क शाळेतच मद्यपान करून झिंगाट झाल्याचा प्रकार ग्रामस्थांनी उघड केलाय. चक्क शाळेतच शिक्षकाने दारूची बाटली आणि चकण्यासह मद्यसेवन केल्याची बाब विद्यार्थ्यांनी पालकांना सांगताच पालकांनी शाळेमध्ये येत शिक्षकाला चांगले सुनावले. सुधीर देशमुख असे मद्यपी शिक्षकाचं नाव आहे. शिऊर केंद्रांतर्गत येणाऱ्या बागायतदार वस्ती प्राथमिक शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक सुधीर देशमुख हे शाळेतच मद्यप्राशन करत असताना काही जणांनी बघितले आणि याची माहिती स्थानिक पालकांना मिळाल्यावर पालकांनी शाळेमध्ये गर्दी करत शिक्षकांचा कारनामा पाहिला. दारू पितानाचा व्हिडिओ आणि फोटो स्थानिकांनी समाज माध्यमांवर व्हायरल केले. तीन महिन्यांपासून देशमुख हे बागायतदार शाळेमध्ये कार्यरत आहे. यापूर्वी देखील अनेकदा पालकांनी त्यांना समज दिली होती, परंतु शाळा बंद ठेवून झोपून राहणे, दुपारीच निघून जाणे असे एक ना अनेक प्रकार ते करत होते. सावखेड खंडाळा फाटा येथे मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत ते दिसून आले होते. यानंतर त्यांना उचलून आणले असल्याचं देखील पालकांनी सांगितलं.
आमच्या शाळेत या शिक्षकांची तीन महिन्यापासून बदली झालेली आहे. ते तीन महिन्यापासून रोज अ, येऊन येतात, समजा शाळेत दुपारपर्यंत शाळा ठेवतात, कधी अकरा वाजता सोडून देतात, शाळा सोडून बाहेर जाऊन झोपलेले राहतात. आम्ही काल पण त्यांना अ, पिलेल्या अवस्थेमध्ये धरलं, पण ते काल आम्ही त्यांनी हातपाय पडल्यामुळे आम्ही काल त्यांना सोडून दिलं. आज दुपारी पुन्हा आम्हाला माहिती पोरांनी सांगितलं, आम्ही पुन्हा शाळेत येऊन पाहिलं, ते फाट्यावर पडलेले होते पिऊन. आम्ही त्यांना इकडं आणलं, दोन दोघा जणांनी, दो दोघा पालकांनी त्यांना इथं आणलं शाळेत. इथं पोरं रडत होते, शाळेत कोण नव्हतं.
हिंदवी जनक्रांतीचे अजय साळुंके यांनी शाळेमध्ये जात शिक्षकांची चांगलीच कान उघडणी केली होती. केंद्र प्रमुख कवाड यांनी शाळेमध्ये जाऊन शिक्षकाचा पंचनामा केला होता. संबंधित शिक्षकाला तातडीने निलंबित करण्याची मागणी अजय साळुंके यांनी यावेळी केली आहे. तर सुधीर देशमुख यांच्या यापूर्वी देखील पालकांकडून तक्रारी आल्या होत्या, त्यामुळे त्यांच्यावर तात्पुरती कारवाई केली होती. केंद्र प्रमुखाचा अहवाल प्राप्त होताच कारवाई करणार आहोत असे वैजापूरचे गटशिक्षण अधिकारी हेमंत उशीर यांनी सांगितलंय. Sanjay Pagare, M C N news, Shiur.
हां सर, तुम्हाला काय आढळून आलं तेवढं सांगा.
पुढे यावं सर, आपल्या या ठिकाणी केंद्र प्रमुख पण आहे, ते पण सांगतील.
संबंधित शाळेला भेट दिली असता श्री सुधीर देशमुख हे सर मद्यावस्थेत आढळून आले. सोबत दारूची दारूची बाटली आणि इतर गोष्टी या ठिकाणी दिसून आल्या.
चकना म्हणजे थोडक्यामध्ये सरांनी पण या ठिकाणी केंद्र प्रमुख आहे त्यांनी पण सांगितलं. आमची एकच मागणी आहे, असे जिथे जिथे शिक्षक शिक्षक असतील त्यांना सर्वांना निलंबित करा, चांगले या ठिकाणी शिक्षक भरा. हे ऐंशी ऐंशी हजार रुपये पगार आहे. हीच्या ठिकाणी सगळ्यांना विनंती की यांना तात्काळ यांच्यावर या ठिकाणी कायम स्वरूपी या ठिकाणी सस्पेंड झाले पाहिजे. यांना पुढचं पेन्शन सगळं बंद झालं पाहिजे. बरोबर आहे पालकांना? हो.
जर स जर त्यांनी स जर केंद्र प्रमुख यांनी जर दाबादाबीचा प्रयत्न केला तर तुम्ही पुढचा ॲक्शन काय घ्याल?
या ठिकाणी आम्ही नेहमीच आंदोलन उपोषण करीत आलोय. लोकशाहीच्या ठोकशाहीच्या भाषा आम्ही वापरत आलोय आणि पुन्हा ती आम्ही या ठिकाणी वापरल्याशिवाय राहणार. या ठिकाणी बघा, जिल्हा प्राथमिक प्रशाळा बागायतदार वस्ती केंद्र शिऊर या ठिकाणी हे सर आहे देशमुख सर म्हणून या शाळेवरती हे कार्यरत आहे. या माता भगिनींना यांना ते बाप बा बाहेर या ठिकाणी रोडवरती दारू पिऊन पडलेले होते असं या महिलाचं म्हणणं आहे. कोणाचं बोलत नाही, हा सगळ्याचं म्हणणं आहे. महिला त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेवर आले. शाळेवर आल्याच्या नंतर आता हे शाळेमध्ये सध्या आपण हेच आता मेडिकल करणार आहे. केंद्र प्रमुखाला या ठिकाणी आपण फोन केलेला आहे, पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि या माता भगिनी म्हणजे तुम्ही एकीकडं जिल्हा परिषद शाळा पन्नास पन्नास साठ साठ ऐंशी ऐंशी हजार रुपयांना पगार आहे. या ठिकाणी एक तर बाहेर राहते कुठंतरी शाळेला यांना या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी मुलं आहे. आता वाजलेले तीन आणि ह्या महिला गेल्या दोन वाजेपासून इथं आहे. त्यांनी मला या ठिकाणी फोन केला, मी तात्काळ या ठिकाणी आलो. माझं एकच म्हणणं आहे, अशा शिक्षकाला ताबडतोब बडतर्फ करून यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रीतसर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही एकीकडे दहा हजार रुपयेचे शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मीडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची, आणि जिल्हा परिषद शाळेला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे. सकाळी दहाला येतात, चार वाजे लोक ड्युटी या ठिकाणी सहा घंटेचे एवढं पगार आहे पगार आहे. आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही, परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी. आपण गुरु आहे, आईवडिलाच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत असेल आणि जर दारू पित असेल तर अशा शिक्षकावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, कायमस्वरूपी बडतर्फ केलं पाहिजे. आता आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावलेला आहे, ते म्हणे केंद्र प्रमुखाला पाठवतो, ते संभाजीनगरला आहे. आम्हाला पोलीस स्टेशनला पण पैठणकर साहेबाला या ठिकाणी फोन केलेला आहे, ते पण येऊ लागले. त्यांचा तत्काळ या ठिकाणी मेडिकल होऊन यांचा पंचनामा या ठिकाणी झाला पाहिजे. आणि आज जास्त पेले मग मग पहा दररोज थोडे थोडे ही विद्यार्थिनी, मग तुझं नाव काय बेटा? सर्वेश्वरी. आडनाव? आणि तू कितीला आहे आत्ता? म्हणजे ही चौथी सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे. हिनं सांगितलं का रोज कधी मध्ये पेड राहते, एक एक वाजे लोक तिकडेच बसतात, दोन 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 वाजे लोक म्हणजे बसत बघा तुम्ही. असे शिक्षक यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी म्हणजे कारवाई झाली पाहिजे, हीच या ठिकाणी मागणी.
कारण त्याला विद्यार्थ्याला शिकवून त्याला घडवायचं असतं. जर शिक्षकच असं करत असेल तर हा काळिंबा आहे आपल्या, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे, आपल्या तालुक्यात तर आहेच शाळा वैजापूर तालुक्यामध्ये, परंतु या गोष्टी शिक्षकांना कुठंतरी जपल्या पाहिजेत. कारण की तुम्हाला विद्यार्थी घडवायचे, तुम्ही जर असे दारू पिऊन जर लुटकत असेल तर हे विद्यार्थी घडणार कसे, पुढचं भवितव्य घडणार कसं?
हे म्हणजे एक खूप मोठा काळिंबा आहे आपल्याला आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजेत. आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत. कारण गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे हे शिकवता तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो.